नाही, विजय वडेट्टीवारला बी पाडेन, सगळे काँग्रेसचे सीटं बी पाडायला लावीन मराठ्याला.
नाही ते आता
मराठा आरक्षणाच्या आणि मराठा जातीच्या विरोधात बोलायचं नाही, नाही सगळे सीटं पाडून टाकीन मी विधानसभेला काँग्रेसची.
मराठा समाजाच्या विरोधात बोलू नये. हा, तुम्ही मला बोलले ना किंवा मी म्हटलं त्यांच्या आरक्षणाला आंदोलनाला पाठिंबा आहे, ही तुम्ही भूमिका मांडली म्हटलं. आणि तुम्ही मला असंही म्हटले की बा मुख्यमंत्र्यांनी त्यांना द्यायला पाहिजे, ते द्यायचं ते का देऊ नये. नाही ते क्लिप वगैरे पाहायला मिळाले असेल काही त्यांना, तशी कशी बोलतील?
पत्रकारांनीच प्रश्न विचारला.
पत्रकारांनी प्रश्न विचारला होता त्यांना, ते तसं बोलले, असं झालं काहीतरी ते. नाही, पण ते तरी आपण आपल्याकडनं खुलासा केला पाहिजे यांना सुद्धा. आपण पर्सनली तुमचं आणि त्यांची भेटगाठ आहे ना कायमची. हा, आणि हे सरकार काय करणार, हे सरकार देणार नाही ना. आपण यांच्याशी काय वाईट बोलून काय करायचं आपल्याला. सरकारची नीतिमत्ता आपल्याला कळू लागली, ते एकीकडे सरकारला शिव्या पण घालू लागले, त्यात आपण कशाला अजून मिठाचा खडा टाकून आहे चाललेली प्रक्रिया पण खराब करायची, असं त्याचा अर्थ होऊ लागला.
नाही, विजय वडेट्टीवारला बी पाडेन, सगळे काँग्रेसचे सीटं बी पाडायला लावीन मराठ्याला.
नाही ते आता एकदा चिडाचिडी होता कामा नाही ती, त्यासाठी आपल्याला काय करता येईल ते बघा. एकदा तुम्ही कधीतरी व्हिजिट करून
मराठा आरक्षणाच्या आणि मराठा जातीच्या विरोधात बोलायचं नाही, नाही सगळे सीटं पाडून टाकीन मी विधानसभेला काँग्रेसची.
मराठा समाजाच्या विरोधात बोलू नये अशी त्यांची पहिल्यापासूनच भूमिका राहिलेली आहे. आता आपण तर बोलत नाही, म्हणजे आम्ही आमच्याकडून तर इथं काही लोकलला कोणी होत नाही, म्हणजे बाहेर तुमचं विदर्भ किंवा कोणीतरी ओबीसीचा नेता घेऊन सुरू करून देतो. व्यक्तिगत घेऊ नये एवढंच त्यांचं स्वतःच म्हणणं आहे. समाज आणि मुद्दा आरक्षणाचा असं देणं घेणं तर सरकारला आहे, तुम्ही ना आम्ही विरोधातच आहे, आम्हाला देता येत नाही तुम्हाला देता येत नाही, पण किमान आपण मग त्याच्यावर टार्गेट करून बोलण्यासारखं झालं नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं. परत रिपीट उपोषणाला बसलो. मी म्हटलं त्यांना त्यांची खूप मदत झाली आणि मी आता उद्या परवा भेटायला जाणार आहे, तर ते म्हणे माझं तुम्ही गेले तर बोलणं करून द्या, अशा अर्थाने.
हम्म.
त्यांना उपोषण हे ते काही कल्पनाच नाही त्या विषयात.
हम्म.
शाहू महाराजांचा विषय
हम्म.
98 511 321. ते बोलणं म्हणजे या अर्थानं त्यांचे ते आले होते ना भेटीला तुमच्या, मी म्हणलं ते तुमच्या तरी ऐकलं त्याने त्यावेळेला पाणी घ्या वगैरे, अरे हो म्हणे.
हम्म.
मग मी म्हणलं मला मदत झाली खूप लोकसभेला निवडणुकीला, तर बरं बरं, तर म्हणलं मी तो उद्या भेटायला जाणार आहे दिल्लीहून परत गेल्यावर. अरे माझं बोलणं करून द्या फोनवर, कधी गेले तुम्ही तिकडे तर, असं बोलले ते.
हम्म.
त्यांना उपोषणाला बसलेले वगैरे हा विषय घेऊन नव्हतं बोललो आम्ही त्यांना.
हम्म.
त्यांना फोन लागेल ना.
फोनवर बोलायचं ना, येतील इथं ते.
हां हां ते येतील.
आता हे सगळे लोक दिल्ली मुंबईत अडकलेले आहे, तर आम्ही काय भूमिका करून त्यांना भेटून येऊ एकदा जाऊन मुंबईहून उद्या परवा CMला आणि याला, पण त्यांना येऊ द्या.
शांत सर.
हां, शांत द्या.